खूप नेते आदरणीय एकनाथजी भाई साहेब यांच्या भेटीसाठी निघालेला आहोत काय दावा जागा ही शिवसेनेलाच सोडून घ्यायचा हा दावा आमचा आहे कारण तो हा काय शिवसैनिकांचा काय आता आधार असा आहे की ही पारंपरिक मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे गेले चाळीस वर्ष झालं एक पन, एक टर्म अपवाद ओळखता पस्तीस वर्ष म्हणजे हा अभेद्य किल्ला असा शिवसेनेचा आहे की जिथं पस्तीस वर्ष खासदार शिवसेनेचा राहिला त्याच्यामुळं ही जागा शिवसेनेला सुटेल हा गाडा आत्मविश्वास आमचा शिवसेनेकला आणि आम्हाला आहे तुम्ही इच्छुक उमेदवार प्रचार सुरू केला माझा प्रचार आजही सुरूच आहे मी इच्छुक उमेदवार शिवसेनेतून आजही आहे त्याच्यामुळं की मी उमेदवार आहे का मी प्रचार केलाय का सुरूच आहे माझा माझा प्रचार थोडी बंद आहे त्याच्यामुळं हे सर्व शिवसेने घेऊन आम्ही आज वर्षा बंगल्यावरती चाललेलो आहोत आदरणीय आमचे नेते या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी भाई शिंदेसाहेब यांची आम्ही भेट घेऊ आणि त्यांना सविस्तर मतदारसंघाचा आढावा देऊ आणि त्याच्यानंतर आम्ही नेमकी नाराजी कोणावरती उमेदवारावरती नाराजी आहे की राष्ट्रवादी पक्षावरती माझी नाराजी कोणावरतीच नाही पण माझ्या कार्यकर्त्याच्या मनातली जी खंत आहे गेले चाळीस वर्ष ज्यांच्या बरोबर आम्ही संघर्ष केला आज त्याला मतदान करा किंवा त्याला मत मागा असं होणार हीच भावना आपण बघितलं असेल की गेले तीन चार दिवस झालं जो सर्वसामान्य कार्यकर्ता अजून तर कुठला नेता पुढं नाही ने आला पण सर्वसामान्य कार्यकर्ता हा पुढे येऊन हा विरोध जो करायला लागला तो सर्वसामान्य कार्यकर्ता करतो निश्चित त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर या राज्यातचे मुख्यमंत्री आमचे नेते आणि एकनाथजी भाई शिंदे साहेब करतील असा मला गाडा विश्वास आहे मी तुमची भूमिका मानल्यानंतर जर पक्षाशी निर्णय तुमच्या मनासारखा घेतला नाही तुमची भूमिका काय राखा काय कुणाच्या एकाच्या मनासारखा निर्णय होत नाही जर एकटा धनंजय सावंत ही उमेदवारी बदला म्हणत असेल किंवा इथं दुसरा पक्ष चिन्ह चालणार नाही म्हणत असेल तर शंभर टक्के याचा विचार नाही व्हावा पण ज्यावेळेस या ठिकाणचा लाखो शिवसैनिक म्हणत असेल तर निश्चित पक्षासाठी याचा विचार करेल एवढंच मला सांगायचं काय घेणार वेळ आहे त्याला अजून ज्यावेळेस भूमिका घेणार त्यावेळेस निश्चित जसं आज आपण या ठिकाणी आलात काही प्रश्न विचारले मला निश्चित बोलून घेऊन सांगेल भूमिका स्पष्ट तुमच्या पुढेच करेल